ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. लोकराजा, कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक, बहुजनांचा आधार, कुशल व्यवस्थापक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा. मी आरोही मते सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत करते. मी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातलं विचारावर अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असलं की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र असतो. मनातले हे भावच तर मनात माणसाला सुंदर बनवत असतात. असेच आपले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. मी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री फडतरे सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. धन्यवाद सर. जीवनाला हवी प्रकाशाची वाट, दित्यांमध्ये जळते छोटीशी वात. जीवनाला हवी प्रकाशाची वाट, दित्यांमध्ये जळते छोटीशी वात. तरीही तिला आहे मानाचे स्थान, तरीही तिला आहे मानाचे स्थान, हे आपणास आहे ज्ञान. तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाचे सुरुवात. मी विद्यालयाचे प्राचार्य यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमाचे पूजन करावे.
नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती. त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील उपस्थित माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या येथे जमलेल्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज 26 जून राजर्षी शाहू महाराजांची जयंती. सर्वप्रथम बहुजनांचा आधार, कर्तृत्वदर्श, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना माझा मानाचा मुजरा. शाहू महाराज हे एक विशाल मनाचे राजा होते. तसेच ते कोल्हापूर संस्थेचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. छत्रपती शाहू महाराजांनी समाजातील बहुजन मागासलेल्या वर्गास पुढे आणणे, जातीप्रथेला विरोध केला, शिक्षणाला प्रोत्साहन दिले, शिष्यवृत्ती घेणे, वसतिगृहे उभारणे इत्यादी सर्व समाज सुधारणा केल्या. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणाला सहकार्य केले. कोल्हापूर येथील शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ त्यांनी सुरू केली. कानपुराच्या कुर्मी समाजाने त्यांना राजश्री ही उपाधी दिली. त्यांनी कृषी, शिक्षण, उद्योग, कला, क्रीडा अशा या क्षेत्रात लोककल्याणकारी कार्य केले. अशा या थोर व्यक्तिमत्व असलेल्या शाहू महाराजांना माझा शतशः प्रणाम. जय हिंद, जय जय कर्नाटक.
धन्यवाद श्रेया. राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी माहिती सांगण्यासाठी येत आहे श्रावणी तिकोने.
आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूरमध्ये राहत होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंतराव, तर वडिलांचे नाव जयसिंगराव होते व आईचे नाव राधाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौथ्या पत्नी म्हणजेच आनंदीबाई त्यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना दत्तक घेतले व त्यांचे नव्याने नाव शाहू असे ठेवले. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी लोकांना शिकण्याशिवाय तोरणापायी हा संदेश त्यांनी दिला व क्रीडा, कला इत्यादी त्यांनी लोककार्य केले. अशा या महान जनतेला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
Today I am here to speak a few words about Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj. Shahuji was also known as Chhatrapati Rajarshi Maharaj. He was first Maharaj of Kolhapur city in Maharashtra. He was born 26 June 1874 in Kagal village of Kolhapur. His original name is Yashwant Rao and his father's name was Jaisingh Rao and his mother's name was Radhabai. He was married to Lakshmibai Khanwilkar in 1 April 1891. Shahuji died at an early age of 47 on 6 May 1922 in Mumbai. Thank you. Jai Hind. Jai.
Sagar Bhalerao है. मैं इयत्ता सातवीं कक्षा में पढ़ता हूँ. मैं आज छत्रपति राजर्षि शाहू महाराज इनके ऊपर भाषण करने वाला हूँ. छत्रपति राजर्षि शाहू महाराज का जन्म 26 जून 1876 को कोल्हापुर जिले में कागज के घाटगे परिवार में हुआ था. उनका पूरा नाम यशवंतराव जयसिंहराव घाटगे था. उनके पिता का नाम जयसिंहराव और माता का नाम राधाबाई था. कोल्हा
करवीर नगरीचा राजा रयतेचा लोक राजा रयतेचा राजर्षी शाहू. करवीर नगरीचा राजा रयतेचा लोक राजा रयतेचा राजर्षी शाहू. तुझ्याच ऋणाची आजन्म आम्ही महती ही गाऊ. तुझ्याच गुणांची आजन्म आम्ही कीर्ती ही गाऊ. राजर्षी शाहू, राजर्षी शाहू, लोक राजा तू. राजर्षी शाहू, राजर्षी शाहू, रयतेचा राजा तू.
मैं आज आप सबको छत्रपति शाहू महाराज के बद्दल दो शब्द बताने वाली हूँ. वो आप शांतता से सुने, ऐसी मेरी नम्र विनंती. शाहू महाराज एक महान राजा थे. उन्होंने अपना पूरा जीवन समाज सुधारक पर समर्पित किया था.
महाराज हे एक महान समाजसुधारक, लोकहितैषी राजे आणि शिवप्रेमी होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी झाला. ते कोल्हापूर संस्थानाचे राजे होते. त्यांचे मूळ नाव यशवंत, आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. 17 मार्च 1886 रोजी चौथे शिवाजी महाराज यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेतले.
पढ़ रहा हूँ. श्री शाहू महाराज के बदल दो शब्द बोलने वाला हूँ. छत्रपति शाहू महाराज का जन्म 26 जून 1874 को कोल्हापुर में हुआ था. उनके पिता का नाम श्रीमंत जयसिंह राव आबा घाटगे था. उनकी माता का नाम राधाबाई साहेबा था. शाहू जी के जन्म का नाम यशवंत राव था.
आपणासमोर राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानचे छत्रपती, बहुजनांचा आधार व थोर लोकराज होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत, आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. 17 मार्च 1884 रोजी चौथ्या शिवाजी महाराज यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंताला दत्तक घेतले व त्यांचे नव्याने शाहू असे नामकरण केले. Thank you.
विद्यार्थी मित्रांनो, आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. खऱ्या अर्थानं समता, न्याय आणि बंधुता या लोकशाहीच्या तत्वांवर आधारलेल्या विचारसरणीचा जे उद्गाते असतील किंवा लोकशाहीचे जनक म्हटलं तरी चालेल, तर असे लोकशाहीचे जनक, समाजातील दीन दलित बहुजन वर्गातील अस्पृश्यांचे आधारवड, आरक्षणाचे जनक, प्राथमिक शिक्षणाचे उद्गाते, महिला स्त्रिया यांच्या विरुद्ध होणारे जे अन्याय असतील किंवा अनेक अनिष्ट रूढी परंपरा असतील, या रूढी परंपरा बंद करून महिलांना न्याय देणारे, महिलांना समाजात एक चांगलं स्थान देणारे लोकहितवादी आणि मोठ्या दिलाचा राजा म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. खऱ्या अर्थानं बऱ्याच वेळा त्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शाहू महाराज आणि कोल्हापूर संस्थान इथपर्यंतच बऱ्याच वेळा छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास सांगितला जातो, पण खऱ्या अर्थानं कोल्हापूर संस्थानचा जो मूळ इतिहास आहे तोही आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून एक 2 मिनिटात मी थोडासा आढावा घेतो. आपल्याला माहीत आहे की 1620 साली या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यातून गेले आणि त्यानंतर महाराजांच्या नंतर त्यांचं जे साम्राज्य आहे या साम्राज्याचं संपूर्ण जबाबदारी जी आहे ती छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या खांद्यावर घेतली. जवळजवळ 33 वर्षे स्वराज्याची धुरा ही महाराष्ट्रापासून ते दिल्लीच्या कटकपर्यंत पोहोचवण्याचं काम संभाजी महाराजांनी केलं. आणि मग संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की अतिशय अमानुष पद्धतीनं औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं आणि पकडल्यानंतर त्यांची कैद झाली आणि कैद झाल्यानंतरही महाराणी येसुबाई ज्या होत्या त्या राजगडावरच होत्या आणि राजगडावर असताना जवळजवळ 11 महिने महाराणी येसुबाईंनी मुघलांशी संघर्ष केला. 11 महिन्याचा संघर्ष काळ इतका कठीण होता की या 11 महिन्यामध्ये एकही माणूस किल्ल्यावर जात नव्हता आणि एकही माणूस किल्ल्यावरून खाली येत नव्हता. अशाही परिस्थितीमध्ये येसुबाईंनी साम्राज्याची पुढची जबाबदारी म्हणून किंवा एक दूरदृष्टी म्हणून त्यांनी छत्रपती राजाराम महाराजांना किल्ल्यावरून त्या ठिकाणी बाहेर पाठवलं आणि छत्रपती राजाराम महाराज सुखरूप त्या ठिकाणी किल्ल्यावर गेले. 11 महिन्यानंतर महाराणी येसुबाईंना आणि त्यांचा छोटा मुलगा जो होता शाहू याला औरंगजेबाने कैद केलं. आणि मग काही कालावधीनंतर पुन्हा मुघल आणि मराठे यांचा संघर्ष चालूच होता आणि हा संघर्ष चालू असताना त्या ठिकाणी मुघलांना मराठ्यांची त्या ठिकाणी मदत म्हणून महाराणी येसुबाईंची सुटका केली आणि शाहू त्या ठिकाणी पुन्हा स्वराज्यात आले. आणि मग काही कालावधीनंतर पुन्हा त्या ठिकाणी साम्राज्याच्या विस्तारावरून ताराबाई आणि शाहूमध्ये त्या ठिकाणी संघर्ष झाला आणि या संघर्षानंतर जे स्वराज्याच्या दोन गाद्या तयार झाल्या, पहिली जी आहे ती साताऱ्याची गादी आणि दुसरी जी आहे ती कोल्हापूरची गादी. आणि खऱ्या अर्थानं इथूनच या स्वराज्याच्या दोन गाद्या ज्या आहेत त्या गाद्या तयार झाल्या आणि ही कोल्हापूरची गादी म्हणजेच आताचं कोल्हापूर संस्थान. मग त्यानंतर राजारामांचे जे पुत्र आहेत दुसरे शिवाजी असतील, त्यानंतर त्यांच्या पिढ्यांमध्ये दत्तक ही संकल्पना भरपूर खूप मोठ्या प्रमाणात आहे पहा. आणि मग चौथे शिवाजी जे होते यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी पुन्हा त्या ठिकाणी या साम्राज्याचा वारसदार किंवा संस्थानाचा वारसदार कोणीतरी हवा म्हणून जे कोल्हापूरमधील कागलचे जयसिंगराव घाटगे होते यांचा मुलगा की ज्याचं नाव यशवंत होतं, या यशवंतला त्या ठिकाणी दत्तक म्हणून घेतलं आणि दत्तक घेतल्यानंतर त्या ठिकाणी कोल्हापूर संस्थानचा राज्याभिषेक त्या ठिकाणी 1884 साली त्या ठिकाणी कोल्हापूर संस्थानचा राज्याभिषेक झाला. आणि या राज्याभिषेक होत असतानाच शाहू महाराजांनी एक त्या ठिकाणी दोन गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये पहिली जी होती की त्यांनी सांगितलं की माझ्या राज्यातील प्रत्येक शेवटपर्यंतचा तळागाळातील प्रत्येक माणूस हा सुखी आणि सधन असला पाहिजे. राज्यातील त्या ठिकाणी किंवा संस्थानातील राजा नसून असलेली सर्व जनता जी आहे ही जनताच त्या ठिकाणी या संस्थानाची राजा म्हणून असेल असे एक त्या ठिकाणी त्यांनी उद्गार काढले. आणि तिथूनच खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांची जी दूरदृष्टी होती किंवा छत्रपती शाहू महाराजांची एक समाजाविषयी जी वेगळी न्याय बंधुता ही जी विचारसरणी होती ही विचारसरणी लोकांमध्ये त्या ठिकाणी दिसून आली आणि खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचे जे कार्य ते तिथून सुरू झालं. पुढच्या काळामध्ये आपण जर पाहिलं असेल, जास्त मी सांगणार नाही, मुलांनी त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, फक्त दोन तीन गोष्टींचा उल्लेख करेल. त्यामध्ये पहिली जी आहे ती प्राथमिक शिक्षण, की महाराजांनी ठरवलं की या आपल्या महाराष्ट्रातील किंवा कोल्हापूर संस्थानामधील प्रत्येक प्रजेतील प्रत्येक माणूस हा सधन असला पाहिजे, त्याला व्यवहार कळाला पाहिजे. अन्याय, रूढी, परंपरा किंवा जमीनदार असेल, सरंजामशाही असेल, या सगळ्या विरुद्ध लढताना जर एक सक्षम व्यक्ती तयार करायचा असेल तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग जो आहे तो शिक्षण. आणि हे पाहून महाराजांनी त्या ठिकाणी कोल्हापूर संस्थानामध्ये 1917 पासून जे प्राथमिक शिक्षण आहे ते सक्तीचं आणि मोफत त्या ठिकाणी प्राथमिक शिक्षण केलं. आजही आपण पाहतो शासनाने हेच धोरण त्या ठिकाणी राबवलं आहे पहा. आणि मग प्राथमिक शिक्षण देत असताना प्रत्येक कुटुंबातील जो मुलगा आहे तो शाळेत आला पाहिजे. शाळेत जर आला नाही तर छत्रपती त्या ठिकाणी त्यांच्या पालकांना त्या काळी 1 रुपयाचा दंड करायचे आणि हा 1 रुपया दंड त्या काळी आकारला जायचा. या मागचा मूळ हेतू जो होता तो प्रत्येक व्यक्ती हा शिक्षणाने समृद्ध आणि संपूर्ण झाला पाहिजे. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज जे आहेत ते यांनी काही काळ सत्यशोधक समाजाची जी चळवळ आहे या चळवळीला पाठिंबा दिला, त्यांचे जे विचार आहेत ते विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं ठरवलं. आणि यामध्ये महत्वाचं म्हणजे की स्त्रियांच्या त्या काळी स्त्रियांना चूल आणि मूल अशा पद्धतीची जी एक संकल्पना होती ती समाजात रूढ झाली होती. आणि मग ही संकल्पना जर घालवायची असेल तर छत्रपतींनी त्या ठिकाणी ठरवलं की स्त्रियांना त्या ठिकाणी समाजात एक महत्वाचं स्थान दिलं पाहिजे. म्हणून स्त्रियांच्या ज्या अनिष्ट रूढी परंपरा होत्या त्यामध्ये सतीची चाल असेल, केशोपन पद्धती असेल किंवा विधवा पुनर्विवाह असेल, तर अशा अनेक ज्या संकल्पना आहेत या संकल्पनेंना प्रखर विरोध केला आणि स्त्रियांना त्या ठिकाणी शिक्षणाची दारे खुली केली. त्याचप्रमाणे पुनर्विवाह असेल किंवा आंतरजातीय विवाहाला त्या ठिकाणी मान्यता दिली. स्वतः त्या ठिकाणी महाराजांनी आपल्या चुलत्याची मुलगी ही यशवंतराव होळकर या धनगर समाजातील मुलाशी तिचा विवाह करून दिला आणि खऱ्या अर्थानं आंतरजातीय जे विवाह आहे त्याला मान्यता देण्याचं काम त्या ठिकाणी महाराजांनी केलं.
इथपर्यंतच महाराज त्या ठिकाणी थांबले नाही. फक्त शिकून चालणार नाही, तर त्यांनी ठरवलं की आपल्या संस्थानामधील प्रत्येक माणूस हा रोजगारभिमुख झाला पाहिजे, समृद्ध संपन्न झाला पाहिजे. म्हणून त्यांनी रोजगार, व्यवसाय, शिक्षण या गोष्टींना त्या ठिकाणी मान्यता दिली किंवा त्यांना प्रोत्साहन दिलं. आणि मग त्यामध्ये निपाणी या ठिकाणी त्यांनी डेक्कन रयत असोसिएशन नावाची जी संस्था आहे, या संस्थेची स्थापना केली आणि त्या माध्यमातून युवकांना त्या ठिकाणी रोजगाराचं शिक्षण किंवा जे पुढील शिक्षण आहे महाविद्यालयीन ते शिक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी महाराजांनी केलं. त्याशिवाय आपण पाहिलं की 19व्या शतकामध्ये दुष्काळ होता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्लेगची साथ आली होती. आणि मग या प्लेगच्या साथीच्या काळामध्ये महाराजांनी दुष्काळाची कामे, तगाई टाक, त्यानंतर स्वस्त धान्याची दुकाने, निराधार आश्रम, तर अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जी कामं केली आणि त्यामुळे जनतेतून त्या ठिकाणी किंवा जनता जी संस्थानातील लोक होती ती म्हणत होती की असा राजा पुन्हा होणे नाही. शिवाय त्यानंतर आपण पाहिले की महाराजांनी त्या ठिकाणी एक काम केलं की सर्व जाती धर्मातली जी लोक आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी पहिल्यांदा त्या ठिकाणी भारतामध्ये सर्व जाती धर्माचे जे लोक आहेत ते एकत्र शिक्षण घेण्याची व्यवस्था अशा पद्धतीचं कॉलेज त्या ठिकाणी महाराजांनी सुरू केलं आणि इथं त्या ठिकाणी मुलं शिक्षण घेऊ लागली. आणि नंतरच्या कालावधीमध्ये आपण पाहिले की आपल्या रयत शिक्षण संस्थेचे जे संस्थापक आहेत कर्मवीर भाऊराव पाटील यांनाही त्या ठिकाणी त्यांनी शिक्षणाविषयी प्रोत्साहन दिलं. त्यानंतर उद्योगधंद्यामध्ये मदत केली. आपण पाहिलं होतं की ज्यावेळेस त्या ठिकाणी पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील हे शाहू महाराजांच्या हॉस्टेलमध्ये राहायला गेले होते, त्यावेळेस शाहू महाराजांची तिथं असणारी जी व्यवस्था आहे ती सगळी व्यवस्था पाहिली आणि पाहिल्यानंतर शाहू महाराजांचेच विचार असतील किंवा महात्मा फुलेंचे विचार असतील हाच विचार घेऊन त्या ठिकाणी भाऊरावांनी दीन दलित गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी रयत शिक्षण संस्थेची उभारणी केली. त्यानंतर पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी महाराजांनी सगळ्यात महत्वाचं म्हणजे की उद्योगधंद्यांबरोबर शेतीसाठी खूप महत्वाचं काम केलं. त्यामध्ये आपण पाहिले की राधानगरी येथे पहिल्यांदा त्या ठिकाणी महाराजांनी धरण बांधलं आणि त्यामुळं करवीर सारखा असणारा जो प्रदेश आहे किंवा भाग आहे हा भाग त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम होण्यासाठी मदत झाली. शिवाय महाराजांनी शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होण्यासाठी सुधारित बी बियाणे, आधुनिक पद्धतीची जी अवजारे आहेत तर अशा पद्धतीची सगळ्या सोयी सुविधा शेतकऱ्यांना पुरवण्याचे काम जे आहे ते काम महाराजांनी केलं. अशा पद्धतीनं एकंदरीतच आपण पाहिलं. याशिवाय महाराजांनी कलावंतांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं. कलावंतांना त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी त्यांनी कलावंतांना वेगवेगळ्या ज्या स्टेज आहे ते त्यांनी तिथं त्याला मान्यता दिली आणि उभारून दिलं की प्रोत्साहन दिलं कलावंतांना. आणि कलावंतांना प्रोत्साहन देत असताना सुद्धा कलावंत सुद्धा हा जगला पाहिजे म्हणून महाराजांनी त्या ठिकाणी त्यावेळेस कलावंतांना काही प्रमाणात मानधन देण्याचं काम सुद्धा केलं. कुस्ती किंवा इतर खेळांना सुद्धा प्रोत्साहन दिलं. आणि असं सगळं करत असतानाच त्या ठिकाणी मुंबई येथे 1922 साली महाराजांचा त्या ठिकाणी आकस्मिक मृत्यू झाला. तर अशा पद्धतीनं एक मोठ्या दिलाचा राजा, लोकहितवादी, त्यानंतर लोकशाहीला प्रोत्साहन देणारा एक राजा त्या ठिकाणी हे 1922 साली अनंतात त्या ठिकाणी विलीन झाला. त्यांच्या संपूर्ण कार्याला त्या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
प्राचार्य श्री फडतरे सर यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
आज राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत.
या कार्यक्रमानिमित्त आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक हरोळे सर, ज्युनियर विभागाचे प्रमुख साळुंके सर, परीक्षा विभागाचे प्रमुख कापरे सर, नंतर आत्ताच ज्यांनी उत्कृष्ट असं भाषण केलं ते आपले वडेकर सर, जानराव सर, नंतर तुमचे ओहा सर आणि सर्वच आपल्या भगिनी. आता यामध्ये आपण या जयंती पुण्यतिथी किंवा समाजसुधारकाच्या ज्या जयंती किंवा पुण्यतिथी साजऱ्या करतो याच्या पाठीमागचा जो हेतू आहे की त्यांच्या कार्याचा जो आलेख आहे किंवा त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा उजाळा आपल्यापर्यंत यावा किंवा त्यांनी ज्या समाजसुधारक आहेत त्यांनी केलेले जे कार्य आहे ते आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यातून नवीन पिढीला काहीतरी घेता आलं पाहिजे. म्हणून आपण जे थोर विचारवंत किंवा समाजसुधारक जे आहेत त्यांच्या आपण अशा प्रकारे जयंती किंवा पुण्यतिथी साजऱ्या करत असतो. यामध्ये आपल्या सातव्याच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे भाषणं केली, या ठिकाणी गीत सादर केलं. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या ज्या सातव्याच्या वर्ग शिक्षिका ज्या आहेत बनकर मॅडम यांनी अतिशय उत्कृष्टपणे त्या मुलांना भाषणासाठी त्यांची तयारी करून घेतलेली आहे. प्रथम मी सातव्याच्या वर्गाचं खूप खूप अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सौ बनकर मॅडम यांचंही विद्यालयामार्फत खूप खूप अभिनंदन. आणि सर्वात महत्त्वाचं जे सगळ्या भाषणाचा किंवा महाराजांच्या विषयी जो इतिहास आहे तो जो आपल्यापुढे विद्यार्थ्यांनी किंवा आपल्या वडेकर सरांनी जे व्यक्त केलेला आहे त्यामध्ये आता पाठीमागं बोलण्यासारखं त्यांनी काहीच ठेवलेलं नाही. त्यामुळे मी जास्त न बोलता वडेकर सरांचंही आपण खूप खूप धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे सांस्कृतिक जो विभाग आहे तो सांस्कृतिक विभागाने आता आपलं दोन कार्यक्रम झाले, उत्कृष्टरित्या नियोजन केलेलं आहे आणि सांस्कृतिक विभागाचं सुद्धा विद्यालयामार्फत खूप खूप अभिनंदन. आणि शेवटी आपण सर्व विद्यार्थी शांतपणे जे कार्यक्रम चालला किंवा जी भाषणं झाली ते शांतपणे ऐकून घेतलं, त्यामुळं तुमचंही सर्वांचं गोड गोड कौतुक. धन्यवाद.
दिनांक 26/6/2025 राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण एकत्र जमलो आहोत. आजच्या सातवी अच्या वर्गाला आजचा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सरांचे प्रथमतः आभार मानते व सांस्कृतिक विभागाने कार्यक्रम सादर करण्याची सहकार्य लाभले त्याबद्दल मी सांस्कृतिक विभागाचेही आभार. विद्यालयातील उपशिक्षक भोसले सर यांनी खूप सुंदर फलक लेखन केले, त्याबद्दल मी सरांचे पण आभार. कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे देखील मी आभार मानते. विद्यालयातील उपशिक्षक वडेकर सर यांनी देखील शाहू महाराजांच्या जीवन परिचय व कार्य त्याबद्दल मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी सरांचे आभार मानते. Thank you.
धन्यवाद भावना. हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करते.